बरेचसे नवीन फॉलोअर्स मला डीएम आणि कमेंट करून बोलतात, "ज्योती, आम्ही तुझे व्हिडिओ बघितले, तुला नातेवाईक आणि भावकीचा काय प्रॉब्लेम आहे?" कारण आमची नातेवाईक आणि भावकी ही बाराची आहे म्हणून प्रॉब्लेम आहे. आणि ते बघतात माझे व्हिडिओ, त्यांना ब्लॉक वगैरे करत नाही मी, त्यांनी बघावे म्हणूनच व्हिडिओ बघतात. हा, मग आमच्या जुन्या काळातल्या लोकांना तर काय काम धंदे नव्हते. हा, एकाला दोन पाहिजे, दोनाला तीन पाहिजे, तीनाला चार पाहिजे, चाराला पाच पाहिजे म्हणून ढीगभर पोरं केली नुसती पैदा. हा, ना त्यांची तेवढी प्रॉपर्टी, ना त्यांचं तेवढा बँक बॅलन्स. हा, आणि नंतर ही एकमेकांच्या उरावर बसून ह्या लोकांनी एकमेकांचा जीव घ्यायला चालू केलाय. कशावरून? प्रॉपर्टीवरून. हा, चार पाच पोरं असतील तर सांभाळणार तर एकच आणि तोच असतो जास्त पैसेवाला. आणि नंतर काय बोलणार त्याला प्रॉपर्टी द्यायच्या वेळी? तुझ्याकडे तर आहे भरपूर पैसा, तुला कशाला पाहिजे? असू दे, हे बाकीचे तर आहेत गरीब. त्यातलं एक असतं बेवडं, एक असतं जुगारी, एकाला असतो कमी पगार. ही असली पैदास पैदा करून ठेवलेली असते आणि जे चांगलं असतं, जे सांभाळत असतं, त्याचीच वाट लावत असतात. आणि ह्या लोकांकडे बघूनच आम्हाला एक पोर बस झालं. आम्हाला प्रॉपर्टीमध्ये कोण हिस्सेदारच नकोय, ह्याने करून भांडणच नको, एकामेकांच्या जीवावर येण्यासाठी लोकच नकोय आम्हाला. मग ज्योती, तू असे व्हिडिओ बनवते, तुला भीती नाही वाटत का? काय घाबरायचं? सासरच्यांना सांगितले मी, गप बघा माझे व्हिडिओ. तुम्हाला जे काय करायचं ना नातेवाईक आणि भावकीचं गोड जेवण आणि मटणाचे जेवण, ते तुम्हीच करत बसा, आम्हाला तर सांगू नका. माझ्याच्याने तर त्यांच्यासाठी कडू चहा पण बनणार नाही. मी बनवणार पण नाही, मी करणार पण नाही. म्हणजे बोलायला मी मोकळी. मी तुमचं काही केलं पण नाही आणि मला तुमचं काही नकोय पण. मग काय, ते बाप कमाईसाठी नुसती भांडणं चाललेली असते. मेलांनो, आप कमाई करा आणि गप बसा. हे बाप कमाईच्या भरोश्यावर राहताय. आता तुम्ही बोलाल, तुझ्या घरात असं झालं तर? माझ्या घरात असं होईल का? तुम्हाला वाटतं का? वाटतं का? मी होऊन देईल का? मी जगून देईल का त्या माणसाने असं काही केलंय त्याला? एवढ्या शिव्या श्राप घालेल त्याला, खाल्लेलं सगळं बाहेर काढेल त्याचं मी. हा, माझ्या कोण नादाला लागणार नाही. काळी जीभ आहे खरंच.